आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनीशास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नांदुरा तहसील कार्यालयामार्फत सामान्य नागरिकाला होणारा त्रास तात्काळ दूर करण्यात यावा, जनतेची मागणी. अगोदरच संपूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेमार्फत प्रत्येक स्त्रियाला काम लागलेलं आहे. स्त्रियांच्या मागोमाग त्यांची लहान चिमुकली बालके, त्यांची मुलंबाळं आणि त्यांच्या काही स्त्रियांच्या पाठीमागे घरातली माणसेसुद्धा कामाला लागली. या योजनेनं सर्व स्त्रियांना, पुरुषांना, बालकांना व्यस्त करून सोडलं असून यासाठी तहसीलमध्ये किंवा नगरपालिकामध्ये, ग्रामपंचायतमध्ये स्वतंत्र असे कॅम्पचे टेबल नसून कोण्या दिवशी कॅम्प ठेवल्या जाते तर कोण्या दिवशी नाही. रांगेत तात्काळात उभं राहावं लागते आणि संध्याकाळपर्यंत कधी नेट चालते, कधी चालत नाही, अशी परिस्थिती सध्याची झालेली आहे. त्या स्त्रियांचेच नव्हे तर मुलाबाळांचे आणि पुरुषांचे सुद्धा अतोनात हाल होत आहेत. अशाच परिस्थितीत नांदुरा तहसीलमध्ये जे राशन कार्ड विभागाकरिता जो एक टेबल आहे, हा एकच टेबल असून नागरिकांना या ठिकाणी सम सुद्धा भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. एक टेबल असल्यामुळे नांदुरा प्रमुख शहर आणि याला जोडलेले एकशे दोन खेडे विभाग कसं चालत असेल याचा तुम्ही विचार करा. परमिट बनवायला आठ आठ दिवस लागतात, ॲप्रुव्हल यायला दीड ते दोन महिने लागतात. म्हणजे दोन महिन्यापर्यंत, तीन महिन्यापर्यंत आपण राशन मिळेल की नाही मिळेल याची काही गॅरंटी नाही, ते बघत बसावं. आणि स्वतंत्र दोन तीन टेबल नसल्यामुळे एकाच टेबलावर लोकांना आपली मोलमजुरी पाडून या ठिकाणी रांगेत उभं राहून संध्याकाळी पुन्हा नाराजी व्यक्त करून जावं लागते. अशा प्रकारचा शारीरिक, आर्थिक आणि मानसिक त्रास हा नागरिकांना होत आहे. तरी नागरिकांच्या वेळोवेळी उद्भवणाऱ्या समस्यांवर तहसील कार्यालयामार्फत योग्य असे उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी जनतेकडून होताना दिसत आहे. बघत रहा Lekhani Shastra news. नांदुरा शहर प्रतिनिधी राजीक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.